नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने मागासवर्गीय महिला उद्योजकांसाठी वार्षिक दोन लाख रुपये दरवर्षी पाच टक्केपर्यंत कर्ज मिळवण्यासाठी मुदत कर्ज योजना सुरू केली आहे, ज्यामुळे त्यांना सामाजिक न्याय आणि आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाते. ही योजना National Backward Classes Finance and Development कॉर्पोरेशनद्वारे सुरू केली आहे. मग या योजनेसाठी कोणत्या महिला अर्ज करू शकतात, पात्रता काय, परतफेड प्रक्रिया कशी असणार, कागदपत्रे कोणती लागणार, अर्ज कोठे व कसा करायचा, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. जर समजा तुम्ही या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात प्रथम या योजनेची उद्दिष्ट म्हणजेच नवीन स्वर्णिमा योजनेची उद्दिष्ट नेमकी काय आहे ते बघूया. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाद्वारे चालवलेला हा कार्यक्रम आहे. स्वयंरोजगाराला समर्थन देता आणि आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या वंचित गटांच्या फायद्यासाठी क्रियाकलापांना प्रोत्साहन देतो. या कार्यक्रमाची प्रमुख उद्दिष्टे म्हणजे महिलांचे सक्षमीकरण करणे आणि त्यांना आर्थिक पाठबळ देणे, जेणेकरून त्यांना काम मिळू शकते. या कार्यक्रमाद्वारे कृषी, लघुव्यवसाय, कार कारागीर, पारंपरिक तांत्रिक, व्यावसायिक, वाहतूक आणि सेवा एवढ्या उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध आहे. आता यासाठी जर महिला या उद्योगासाठी कर्ज घेणार असेल तर ही योजना महिलांसाठी आहे आणि किमान महिलांचं वय अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. आता यानंतर आपण या योजनेची पात्रता व निकष कोणते कोणते आहेत ते पाहूया. स्वर्णिमा योजनेचे पात्रता आणि निकष. एक, अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. दोन, अर्जदार महिलाचे वय अठरा ते पंचावन्न या दरम्यान असले पाहिजे. तीन, उमेदवार हा नियुक्ता रोजगार असणे आवश्यक आहे. म्हणजे उमेदवार जो कोणी अर्जदार असेल किंवा उमेदवार असेल त्यानं रोजगार त्याचा स्वतःचा असला पाहिजे, तरच तुम्हाला या जी योजना आहे या योजनेमधून तुम्हाला कर्ज मिळू शकते. जर तुमचा रोजगार नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. चार, अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि पाच, महिला अर्जदार केंद्र किंवा राज्य सरकारांनी वेळोवेळी नियुक्त केलेल्या वंचित गटाचे सदस्य असणे आवश्यक आहे. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता यानंतर आपण या योजनेसाठी किती रक्कम मदत आपल्याला मिळू शकते ते पाहूया. तर नवीन स्वर्णिमा योजनेचा एक भाग म्हणून पात्र महिलांना स्वयंरोजगारासाठी एक लाखाचे म्हणजेच एक ते दोन लाखाचे अनुदान मिळू शकते. त्यानंतर आपण महिलांसाठी नवीन स्वर्णिमा योजनेचे लाभ नेमके पाहूया. तर नवीन स्वर्णिमा योजनेचे लाभ कोणकोणते आहेत? तर पहिलं, या उपग्र उप किंवा या कार्यक्रमाअंतर्गत कृषी, लघुव्यवसाय, कारागीर, पारंपरिक, तांत्रिक, व्यावसायिक, वाहतूक आणि इतर सेवा ज्या असतील याच्यासाठी तुम्हाला कर्ज मिळू शकतं. हे जर व्यवसाय तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही चालवत असेल तर तुम्हाला या योजनेतून कर्ज दोन लाखापर्यंत मिळू शकतं. दोन, महिलांना वार्षिक पाच टक्के दराने स्वयंरोजगारासाठी दोन लाखाचे अनुदान मिळे मिळू शकते. लाभार्थी म्हणजे जर तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा दोन लाख अनुदान मिळवायचे असेल तर तुमच्याजवळ तुम्ही स्वतः तुमच्या रोजगाराचे तुम्ही मालक असले पाहिजे. तीन, या कार्यक्रमाचा फायदा होणाऱ्या महिलांना जास्तीत जास्त रुपये या प्रकल्पामध्ये स्वतःचे कोणतेही पैसे गुंतवण्याची गरज नाही. बघा, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर स्वतः पैसे गुंतवण्याची काही गरज नाही, तुम्हाला हे अनुदान मिळू शकतं. आता मित्रांनो, या कर्जाची परतफेड कशी करायची हा नक्की तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कर्जाची थकबाकी चार वर्षाच्या कालावधीत चार तिमाही पेमेंटमध्ये फेडायची आहे आणि तत्व वसुलीवर सहा महिन्याच्या आत फ्रीजसह. आता जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर चार वर्षाच्या कालावधीत तुम्ही चार चार तिमाहीने ते पेमेंट फेडायचं आहे. आता अशा पद्धतीनं या कर्जाची परतफेड तुम्ही करू शकता. आता या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार? तर महिला नवीन स्वर्णिमा योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. एक, ओळखीचा पुरावा. आता ओळखीचा पुरावामध्ये तुम्ही आधार कार्ड हे वापरू शकता. दोन, शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड. तीन, अधिवास प्रमाणपत्र. चार, जातीचे प्रमाणपत्र आणि पाच, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो. ही जर कागदपत्रे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता नेमकं महिलांसाठी नवीन स्वर्णिमा योजनेची अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे? तर तुम्ही ऑफलाईन सी एस एद्वारे, सी एस एद्वारे म्हणजे काय हे नेमकं आपण नंतर पाहूया. तुम्ही या नवीन स्वर्णिमा योजनेसाठी अर्ज करू शकता. नवीन स्वर्णिमा योजनेतील अर्ज करण्यासाठी खालील प्रमाणे तुम्हाला कृती करायची आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तो अर्ज भरायचा आहे. अर्ज तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून प्रिंट काढून तो भरून द्यायचा आहे. आणि तुम्हाला हा भरून कुठं द्यायचा आहे तर तुमचं C S C A office आहे, ते ऑफिस तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला द्यायचं आहे. आता C sorry S C A office कुठं आहे तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. या वेबसाईटची लिंक ओपन करून तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, तुम्हाला C sorry S C A जर ऑफिस कुठं आहे हे शोधायचं असेल तर इथं सर्च बार दिलेलं आहे. इथं सर्च बारमध्ये टाकून तुमच्या शहराचं नाव टाकून तुम्ही शोधू शकता. तर उदाहरणार्थ मी इथं मुंबई हे नाव टाकत आहे. मुंबई हे नाव टाकल्यानंतर ते सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्यासमोर महाराष्ट्रातलं जे काही ऑफिस आहे एस सी एचं ते ऑफिस तुम्हाला अशा पद्धतीनं मिळून जाईल, पत्ता फोन नंबर सहित. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज इथं जमा करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या महिला स्वर्णीय नवीन स्वर्णिमा योजनेसाठी अर्ज करू शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.